जय श्रीराम विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव Suhas Bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे बावीस जानेवारी दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? ग्लोबल फायर पॉवर रँकिंग दोन हजार चोवीस मध्ये भारत कितव्या क्रमांकावरती आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी, आपला प्यारा भारत देश या ठिकाणी चौथ्या क्रमांकावरती आहे. कोणत्या निर्देशांकमध्ये, रँकिंगमध्ये विचारलं आहे? ग्लोबल फायर पॉवर रँकिंग दोन हजार चोवीस मध्ये. याच्यामध्ये पाहिलं तर मग एक नंबरला आहे युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका, दोन नंबरला आहे रशिया, तीन नंबरला आहे चायना आणि चार नंबरला आहे भारत देश आणि भारताच्या नंतर पाच नंबरला आहे साऊथ कोरिया. सर्व गोष्टी समजल्या? ठीक आहे. आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कुठल्या एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? जागतिक टेबल टेनिस विजेतेपद पटकावणारी पहिली भारतीय महिला कोण बनलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, श्रीजा अकुला असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? श्रीजा अकुला असं त्यांचं नाव आहे. जागतिक टेबल टेनिस विजेतेपद पटकावणारी पहिली भारतीय महिला या ठिकाणी बनलेली आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. प्रश्न क्रमांक पहिला कशा संदर्भात आहे? प्रथम महिलाबद्दल प्रश्न आहे. लगेच वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जे काही प्रथम प्रथम महिलांबद्दल न्यूज आहेत, बातम्या आहेत, त्याच्यावरती आपण चर्चा करूया. जसं की भारतीय हवाई दलामध्ये एअर मार्शल पदावरती पदोन्नती मिळणारी पहिली महिला या ठिकाणी बनलेल्या आहेत किंवा ठरलेल्या आहेत पद्मा बंदोपाध्याय असं त्यांचं नाव आहे. मिग एकवीस बायसन लढाऊ विमानामध्ये एकट्याने उड्डाण पूर्ण करणारी भारतीय हवाई दलाची पहिली भारतीय महिला पायलट बनलेले आहेत अवनी चतुर्वेदी. शौर्य पदक मिळवणारी पहिली महिला हवाई दल अधिकारी बनलेले आहेत दीपिका मिश्रा. सियाचीन ग्लेशियरच्या ऑपरेशनल पोस्टवरती नियुक्त होणारी पहिली महिला वैद्यकीय अधिकारी बनले आहेत फातिमा वसीम. नासाचे मार्स रोवर चालवणारा पहिला भारतीय या ठिकाणी बनला आहे अक्षता कृष्णमूर्ती. आठ हजार मीटर उंचीचे दोन शिखरे माउंट एव्हरेस्ट आणि माउंट मकालू सोळा दिवसामध्ये सर करणारी पहिली भारतीय महिला गिर्यारोहक या ठिकाणी बनलेले आहेत, ठरलेले आहेत सविता कंसवाल. घोडेस्वारीमध्ये अर्जुन पुरस्कार मिळवणारी पहिली भारतीय महिलांचं नाव आहे दिव्यकृती सिंग आणि जागतिक टेबल टेनिस विजेतेपद पटकवणारी पहिली भारतीय महिला श्रीजा अकुला असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, एस एस बी ज्याचा फुल फॉर्म होतो सशस्त्र सीमा बल, या बलाचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, दलजीत सिंग चौधरी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? दलजीत सिंग चौधरी असं त्यांचं नाव आहे. एस एस बीचे ते नवीन डिरेक्टर जनरल, नवीन महासंचालक म्हणून त्यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. प्रश्न कशा संदर्भात आहे? नवीन करण्यात आलेल्या नियुक्तीबद्दल. तर लगेच मागील वेगवेगळ्या आठवड्यांमध्ये ज्या काही नवनवीन नियुक्त्या करण्यात आलेल्या आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. जसं की सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत डॉक्टर अरविंद पनगरिया. maharashtra पहिल्या महिला पोलीस महासंचालक बनल्यात Rashmi Shukla. All India rubber industries असोसिएशनचे नवीन अध्यक्ष बनलेत शशी सिंग. आशियाई विकास बँकेचे कार्यकारी संचालक नवीन बनलेत विकासशील. राष्ट्रीय मालमत्ता पुनर्रचना कंपनीचे नवीन एम डी आणि सी ई ओ बनलेत पी संतोष. भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे मुख्य कार्यकारी अधिकारी बनलेत रघुराम अय्यर. महाराष्ट्राचे नवीन मुख्य सचिव बनलेत नितीन करीर. रेल्वे बोर्डाचे नवीन सचिव बनलेत अरुणा नायर. भारतीय नौदल अकादमीमध्ये नवीन कमांडंट बनलेत विनीत मॅकार्टी आणि सशस्त्र सीमा बलाचे नवीन महासंचालक बनलेत दलजीत सिंग चौधरी. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. जे काही आपली इयरबुक आहे दोन हजार तेवीसची, ही जी काही संपूर्ण इयरबुक आहे ती टोटल बारा महिन्याची इयरबुक आहे. दोन तीन प्रश्न परत परत या ठिकाणी विचारले जात आहेत. पहिला प्रश्न आहे सर, टोटल जी काही पी डी एफ आहे ती कशामध्ये तुम्हाला भेटणार आहे, पी डी एफमध्ये की पुस्तकामध्ये? तर ही तुम्हाला या ठिकाणी पी डी एफच्या फॉर्मॅटमध्ये भेटणार आहे, व्हॉट्सअपला देण्यात येणार आहे. टोटल या ठिकाणी पेजेस किती आहेत तर टोटल एकशे पन्नास पेजेस आहेत, ज्याचे, ज्याची तुम्ही बॅक टू बॅक या ठिकाणी झेरॉक्स काढून घेऊ शकता. तिसरी गोष्ट, याची किंमत किती आहे तर नव्याण्णव रुपये किंमत आहे. पी डी एफ भेटेल, व्हॉट्सअपला भेटेल आणि नव्याण्णव रुपये तुम्हाला कुठे सेंड करायचे आहेत तर नव्याण्णव रुपये तुम्हाला फोनपेला सेंड करायचा आहे. आणि फोनपेचा नंबर काय आहे, शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे, Suhas Bhise असं नाव येईल. या नंबरला तुम्हाला नव्याण्णव रुपये सेंड करायचे आहेत. तुम्हाला व्हॉट्सअपला पी डी एफ दिली जाणार आहे. दीडशे पेजेस आहेत, बॅक टू बॅक तुम्ही झेरॉक्स काढू शकता. जानेवारी दोन हजार तेवीस ते डिसेंबर दोन हजार तेवीस सेपरेट सेपरेट या ठिकाणी तुम्हाला मुद्दे देण्यात आलेले आहेत वन लाईनर फॉर्मॅटमध्ये. पाहूया तिसरा नंबरचा प्रश्न. काय आहे प्रश्न? अलीकडेच कोचिंग संस्थांसाठी मार्गदर्शक तत्वे कोणी जारी केलेले आहेत? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, शिक्षण मंत्रालय, मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन यांनी या ठिकाणी काय केलेलं आहे, ज्या काही वेगवेगळ्या कोचिंग संस्था असतात, बरोबर, जे काही क्लासेस घेत असतात त्यांच्यासाठी नवीन मार्गदर्शक तत्वे या ठिकाणी जारी केलेले आहेत. पर्याय क्रमांक बी, शिक्षण मंत्रालय हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मला फक्त कमेंट करून सांगा मग केंद्रीय शिक्षण मंत्री भारताचे कोण आहेत, त्यांचं नाव काय, एवढंच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तोपर्यंत हे जे काही मार्गदर्शक तत्वे ठरवण्यात आलेले आहेत त्याच्यातील काही महत्त्वाचे हायलाईट केलेले तत्वे आहेत त्याच्यावरती आपण एकदा नजर मारूया. जसं की केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने कोचिंग केंद्रांसाठी मार्गदर्शक तत्वे जारी केलेले आहेत.
विद्यार्थ्याकडून अवाजवी शुल्क वसुली, तणावामुळे आत्महत्या, आगीमुळे होणारी जीवितहानी तसंच अन्य अपघातांच्या घटना लक्षात घेऊन ही मार्गदर्शक तत्त्वे जारी करण्यात आलेली आहेत. ज्याच्यामध्ये काही हायलाईट गोष्टी सांगायच्या म्हटलं तर उत्तम रँक, चांगल्या गुणांची हमी इथून पुढे देण्यासाठी या ठिकाणी मनाई करण्यात आली आहे. शिक्षकांसाठी पदवीची अट या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. वेबसाईटवरती अभ्यासक्रम आणि शुल्काची माहिती देणे बंधनकारक ठरवण्यात आलेलं आहे. कोचिंग क्लास चालकांना सरसकट कोणत्याही शिक्षकांची किंवा अनैतिक बाबतच्या गुन्ह्यांमध्ये दोषी ठरलेल्या शिक्षकांची नेमणूक करता येणार नाही. अशा वेगवेगळ्या या ठिकाणी काय करण्यात आले आहेत, मार्गदर्शक तत्त्वे जारी करण्यात आलेले आहेत केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने कोचिंग केंद्रांसाठी. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. अयोध्येमध्ये स्थापित प्रभू रामाची मूर्ती कोणी बांधलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, अरुण योगीराज असं त्यांचं नाव आहे. मूर्तिकाराचं नाव काय आहे? अरुण योगीराज. शंभर टक्के हा प्रश्न तुम्हाला एक्झाममध्ये बघायला भेटणार आहे. याला स्टार अंडरलाईन दोन तीन स्टार मार्क लगेच करून ठेवा. ठीक आहे, दोन प्रश्न महत्त्वाचे आहेत. प्रभू रामाची मूर्ती आहे, अयोध्येमध्ये स्थापित आहे, मूर्तिकाराचं नाव आहे अरुण योगीराज. सेपरेट व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की कमेंट करून सांगा. या ठिकाणी एक पॉईंट एक्स्ट्रा लिहून घ्या. प्रभू रामाच्या मूर्तीचे एकूण जी काही उंची आहे, हाईट आहे, ती किती आहे तर एकावन्न इंच आहे आणि फुटामध्ये विचारलं तर चार पूर्णांक पंचवीस फूट म्हणजे जवळपास सव्वा चार फूट एवढी काय आहे तर प्रभू रामाच्या मूर्तीची एकूण उंची आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. India Innovation Centre for Graphene म्हणजेच भारतातील पहिले graphene centre India Innovation Centre for Graphene कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेलं आहे? तर पर्याय क्रमांक डी केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या राज्याच्या अंतर्गत भारतातील पहिले India Innovation Centre for Graphene हे या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. लगेच आपण काय करूया, ज्या काय प्रथम प्रथम घटना या ठिकाणी मागील वेगवेगळ्या महिन्यांमध्ये भारतामध्ये घडलेल्या आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. एक एक पॉईंट, एक एक मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून. लिहून घ्या. भारतातील पहिली फ्रोझन लेक मॅरेथॉन झालेली आहे लद्दाख या ठिकाणी. प्रादेशिक भाषेमध्ये निकाल प्रकाशित करणारे पहिले उच्च न्यायालय ठरले आहे केरळ. मॅनहोलच्या स्वच्छतासाठी रोबोटिक्स तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला केरळमध्ये. मंदिरातील विधींसाठी यांत्रिक हत्तीचा वापर करण्यात आला त्रिशूर जिल्हा केरळमध्ये. देशातील पहिले मरीना किंवा बोट बेसिन या ठिकाणी बांधण्यात आले कर्नाटकमध्ये. भारतातील पहिली स्वदेशी बनावटीची विमानवाहू युद्धनौका आहे I N S Vikrant. जैवविविधता नोंदणी मिळवणारे पहिले मेट्रो शहर कोलकाता. राज्यभर सोन्याची समान किंमत लागू करणारे राज्य केरळ. आदिवासींचा विश्वकोश प्रसिद्ध करणारे पहिले राज्य ओडिसा. जगातील पहिला बांबू क्रॅश बारियर maharashtra. भारतातील पहिली वर्तणूक प्रयोगशाळा राजस्थान आणि जल बजेट स्वीकारणारे पहिले भारतीय राज्य केरळ राज्य. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. अलीकडेच पाण्याखाली आण्विक सक्षम ड्रोन हेल फाईव्ह ट्वेंटी थ्रीची चाचणी कोणी केलेली आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी उत्तर कोरिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली, काल माझ्या वडिलांचा जो काही वाढदिवस होता, बऱ्याच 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 विद्यार्थी विद्यार्थिनींनी या ठिकाणी प्रचंड अशा एवढ्या खूप साऱ्या कमेंट्स केलेल्या आहेत की हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे म्हणून. सर्वांचं सर्वांचं अगदी मनापासून खूप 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 धन्यवाद आणि आभार. ठीक आहे, तर सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी उत्तर कोरिया या देशाने काय केलेलं आहे, पाण्याखालील आण्विक सक्षम ड्रोन ज्याचं नाव आहे हेल फाईव्ह ट्वेंटी थ्री याची यशस्वीपणे चाचणी या ठिकाणी घेतलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, कोणत्या देशाने एम एस एम ई आकाराच्या उद्योगांसाठी जगातील पहिले शाश्वतता मान्यता फ्रेमवर्क इकोमार्क ग्लोबल सादर केलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी यू ए ई हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर यू ए ई ने काय केलेलं आहे, एम एस एम ई उद्योगांसाठी, फुल फॉर्म काय, मायक्रो स्मॉल मीडियम एंटरप्राइजेस, बरोबर. या आकाराच्या उद्योगांसाठी जगातील पहिले शाश्वतता मान्यता फ्रेमवर्क इकोमार्क ग्लोबल सादर केलेला आहे. यू ए ई बद्दल सांगायचं म्हटलं तर फुल फॉर्म आहे युनायटेड अरब इमिरेट्स, संयुक्त अरब अमिराती असं मराठीमध्ये म्हणता येईल. राष्ट्रपती आहेत मोहम्मद बिन जायद अल नेहान, पंतप्रधान आहेत मोहम्मद बिन राशिद अल मखतूम, राजधानी आहे अबुधाबी आणि चलन वापरलं जातं दिरहम. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, भारतातील पहिले India Innovation Centre for Graphene नुकतेच कोठे सुरू करण्यात आलेले आहे? माफ करा, मला वाटतं हा प्रश्न डबल झाला आहे, काही हरकत नाही. केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी केरळबद्दल आपण चर्चा करूया. स्थापना झाली या राज्याची एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला. मुख्यमंत्री आहेत पिनराई विजयन, राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान, राजधानी आहे तिरुवनंतपुरम. सात महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत इरविकुलम, मठिकेतन, अनमुडी, पामबदुम, पेरियार आणि सायलेंट व्हॅली आणि चार महत्वाचे धरण आहेत इडुक्की, मालमपुझा, पेची आणि कुंडाळा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या अंतर्गत कोणत्या देशाच्या फारसी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याची नुकतीच घोषणा या ठिकाणी करण्यात आलेली आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी इराण हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर इराण देशाच्या फारसी भाषेला नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या अंतर्गत अभिजात भाषेचा दर्जा देण्याची नुकतीच घोषणा करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, कानुमा नावाचा एक उत्सव असतो, सण असतो, कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी कानुमा नावाचा सण, फेस्टिवल, उत्सव या ठिकाणी साजरा करण्यात येत असतो. याच्या व्यतिरिक्त बोनालू सण, बटुक्कमा सण, चित्तराम्मा जटारा सण आणि पिरला पांडुगा सण अशा प्रकारचे वेगवेगळे सण उत्सव साजरे केले जातात तेलंगणा राज्याच्या अंतर्गत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, बोईंग इंडिया अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान केंद्राचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते कोणत्या राज्यामध्ये करण्यात आलेलं आहे? तर पर्याय क्रमांक बी कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर कर्नाटक राज्याच्या अंतर्गत बोईंग इंडिया अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान केंद्राचे उद्घाटन माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे.
या ठिकाणी पाहूया शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा. अलीकडेच पाकिस्तानने कोणत्या देशामध्ये फुटीरतावादी लक्ष्यांवरती लष्करी हल्ले केलेले आहेत? ह्या पाकिस्तानला ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काही कामच नाहीत. बाराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, इराण हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर इराण देशामध्ये फुटीरतावादी लक्ष्यांवरती लष्करी हल्ले केलेले आहेत या पाकिस्तान देशाने. ठीक आहे, सर्व गोष्टी समजल्या? ठीक आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केलेला आहे मराठी भाषेमध्ये मराठी विद्यार्थी विद्यार्थ्यांसाठी कसा वाटतो नक्कीच कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, जगातील सर्वात मोठे रामायण मंदिर कोणत्या राज्यामध्ये बांधले जाणार आहे? तमिळनाडू, आंध्र प्रदेश, केरळ की बिहार? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिंदासपणे टाईप करून सांगा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं या ठिकाणी ठरणार आहे. तर लगेच जानेवारी महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण लगेच रिव्हिजन टाकूया. जसं की एक जानेवारीला दोन दिवस असतात, जागतिक कुटुंब दिवस आणि डी आर डी ओ स्थापना दिवस. दोन जानेवारी maharashtra पोलीस दल स्थापना दिवस. तीन जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती, maharashtra मध्ये बालिका दिवस म्हणून साजरा करतात. चार जानेवारी जागतिक ब्रेल दिवस. पाच जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस. सहा जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस, maharashtra मध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा करतात. नऊ जानेवारी प्रवासी भारतीय दिवस. दहा जानेवारी जागतिक हिंदी दिवस. अकरा जानेवारीला दोन दिवस असतात, राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री पुण्यतिथी. अकरा ते सतरा जानेवारी अंतर्गत रस्ता सुरक्षा सप्ताह म्हणून साजरा करतात. बारा जानेवारीला असतो राष्ट्रीय युवा दिवस किंवा स्वामी विवेकानंद यांची जयंती आणि जिजाऊ मा साहेबांचा जन्मदिवस सुद्धा असतो याच दिवशी. पंधरा जानेवारीला आहे भारतीय सैन्य दिवस. सोळा जानेवारीला आहे छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस. तेवीस जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती. चोवीस जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस. पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस. सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसला आपण प्रजासत्ताक दिवस साजरा करत आहोत पंच्याहत्तर क्रमांकाचा, आणि आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिवस सुद्धा असतो. आणि अठ्ठावीस जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. क्लिअर?